भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता प्रतीक चौधरी यांच्यावरती चार दिवसापूर्वी जो झालेला हमला, ह्यानंतर वसई तालुक्यात संपूर्ण वसई तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे आता फार अग्रेसिव्हपणे मैदानात उतरलेले आहेत. आज ह्या लोकांनी भाबोळा ह्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते ह्यांचं जे अनधिकृत बांधकाम आहे असं ह्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, ते महानगरपालिकेने तोडावं, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी म्हणून ह्या लोकांनी आग्रही भूमिका घेतलेली आहे. आता आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष साहेब आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब, काय सांगाल तुम्ही?
आमचे भाजपचे कार्यकर्ते माननीय प्रतीक चौधरी यांच्यावर जो तीन चार दिवसापूर्वी भ्याड हल्ला झाला त्याचा सर्वप्रथम मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून निषेध करतो. परंतु त्या हल्ला करणाऱ्या बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्याने त्याचे जे अवैध धंदे आहेत, त्याचे जे अवैध अवैध बांधकाम आहेत ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार साहेबांना भेटून लेखी पत्र दिलं आणि मागणी केलेली आहे की त्याचे अवैध धंदे बंद झाले पाहिजेत. त्याप्रमाणे आज आम्ही दोन दिवसापासून त्यांच्याकडे मागणी करत होतो, परंतु आमच्या मागणीला हवा तसा प्रतिसाद मिळत नसल्यामुळे आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या भावना राखण्यासाठी आम्ही आज इथे हा आंदोलन करत आहोत आणि आमची मागणी आहे की त्यांचं अवैध बांधकाम हे दूर झालं पाहिजे, निष्कासित झालं पाहिजे.
आता महानगरपालिकेचे अधिकारी आलेले, त्यांनी कारवाई केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तर तुम्ही अजूनपर्यंत आंदोलन मागे घेत नाहीत.
तुमच्या समोर ते दिसतंय जे अनधिकृत बांधकाम आहे ते तसं तसं आहे, काही कारवाई झालेली नाही आहे. आमची मागणी आहे की हे सगळं अतिक्रमण निघालं पाहिजे.
आता जर का त्या लोकांनी हे अतिक्रमण महानगरपालिकेने आज नाही काढलं तर तुमचं पुढचं काय स्टेप असणार?
आम्ही आम्ही इथे बसूनच राहणार. आमची भूमिका अशीच आहे की ते जिथपर्यंत क्लिअर होत साफ करत नाही तिथपर्यंत आम्ही इथे बसूनच राहणार. रस्त्यात आम्हाला गणेशोत्सव उत्साहात साजरा करायचा आहे, वेळ आली तर आम्ही तो इथेही साजरा करू.
आपल्यासोबत ज्या व्यक्तीवरती हमला झालेला ते प्रतीक चौधरी देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया. तुम्ही काय सांगाल?
जे अनधिकृत कामांमध्ये लिप्त आहेत, जे भूमाफिया आहेत, स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी हे करतात, कब्जे मारतात, सरकारी जमिनीवर कब्जे मारतात, असे भूमाफियांनी जाणीवपूर्वक कटकारस्थान करून जो हल्ला केला त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. लोकशाहीला हे धरून नाहीये, स्वतः काय धंदे करायचे आणि इतरांवरती धाक दपशा निर्माण करायचा, पक्षनेत्यांचं नाव घ्यायचं, हे अतिशय चुकीचं आहे. आणि त्यांचे पक्षनेते आज गप्प आहेत.
त्या, ते, त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झालेली आहे आणि कोर्टाने त्याला अटक
हा, मग त्यांचे कार्यकर्ते अनधिकृत बांधकामं करतायत, त्यांना माहित नाही या गोष्टी, लोकांना मारहाण करतायत आणि परत समाजामध्ये येऊन इतरांना सांगतात की नागरिकांना आणि ह्यांना त्यांना मारीन वगैरे, हे त्यांना चालतं का? ही त्यांची संस्कृती का पक्षाची, हे त्यांना विचारा.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे वसई विधानसभा अध्यक्ष देखील आहेत, हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब, काय सांगाल ह्या प्रकरणाबद्दल?
हे जे काही अनधिकृत बांधकाम आहे हे टोकन आहे. हे जे काही बहुजन विकास आघाडीच्या नावाखाली जे काही गावगुंड पोसले गेले आहेत, तो एक तो नर मादी जो कोणी आहे तो अशा प्रकारचे गावगुंड ह्याच सगळ्या अनधिकृत धंद्यावरती पोसले गेले आहेत. म्हणून हे धंदे बंद करायला पाहिजेत. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा हल्ला म्हणजे आमच्या स्वतःचा वरचा हल्ला आम्ही समजतो आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत हे इथं एक टोकन आहे. मी तुम्हाला आत्ता सांगतो, जाहीरपणे सांगतो, यांचे सगळे धंदे आम्ही लोकांसमोर आणून महापालिकेला आणि पोलीस प्रशासनाला बंद करायला भाग पाडू. त्याला काही वेळ जाईल, पण आम्ही यांचे सगळे इलिगल धंदे, सगळे अतिरेकी धंदे आम्ही लोकांसमोर आणणार. दुसऱ्या बाजूला वसई ही सुसंस्कृत आणि सुशिक्षित आणि चांगल्या लोकांचं शहर आहे. या वसईमध्ये असले जे रोड छाप लोक आहेत, असल्या रोड छाप लोकांना थारा नाही. वसई पुन्हा दहशतवाद सहन करणार नाही, म्हणून हा आमचा निषेध आहे. अदरवाईज या सगळ्या स्वप्नील सारख्यांचा बंदोबस्त करायला आम्हाला दोन मिनिटं लागणार नाहीत, परंतु आम्हाला लोकांपर्यंत आपण हा विषय घेऊन जायचा आहे की या सुसंस्कृत, सुशिक्षित आणि सुज्ञान वसईमध्ये असल्या सडक छाप लोकांना जर बहुजन विकास आघाडी थारा देत असेल, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असेल, तर हे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सहन करणार नाही. म्हणून हे सगळं आंदोलन आहे आणि महापालिका आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, पुढे जाऊन अधिक आम्ही तीव्र या सगळ्या गोष्टींवरती आंदोलन करू.
नालासोपारा विधानसभेचे अध्यक्ष हे देखील आहेत, राजन नाईक साहेब आहेत, ते काय सांगत आहेत ते ऐकूया.
आमच्या अध्यक्षांनी जी भूमिका सांगितली त्या भूमिकेला आम्ही समर्थन आहे. आमचे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याच्या भावना तीव्र आहेत. ज्या प्रकारे प्रतीकवरती जो हल्ला केला, हे कायद्याचं राज्य आहे, हा देश कायद्याप्रमाणे चालतो, महाराष्ट्र कायद्याप्रमाणे चालते. त्यांनी जर प्रतीकने काय आगळीक केली असेल, काय चुकीचं लिहिलं असेल, तर कायदेशीर मार्गाने त्याच्यावरती गुन्हा दाखल करून पोलिसांनी कारवाई केली असती ना. त्यामुळे अशा प्रकारे हल्ला करणं हे चुकीचं आहे, त्याचा मी निषेध करतो. आणि अशा प्रकारे हल्लेखोराला अद्दल घडण्यासाठी यापुढे प्रशासनाने, महापालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी यापुढे लक्ष द्यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
तर आता आपण ऐकलं, बहु भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की जर का कोणी काही अपराध केला असेल त्यांना प्रशासन आणि कायद्याने त्यांच्यावर गुन्हा होऊ शकतो, परंतु तुम्ही जर अशी दादागिरी किंवा हमला करणार असाल तर त्यांच्यावरती आणि त्यांचे अवैध असे काही धंदे असतील त्याच्यावरती बुलडोजर चाललाच पाहिजे असं त्या सर्वांचं म्हणणं आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, धनंजय ठाकूर, वसई.